रायगड जिल्ह्यातील रसायनी पाताळगंगा औद्योगिक क्षेत्रातील बोरिवली या गावाच्या परिसरात येत असलेला S M S Innoclean private limited हा जैववैद्यकीय प्रकल्पाला विरोधात स्थानिकांनी कडाडून विरोध दर्शवत भव्य मोर्चा काढलाय. या मोर्चात सर्वपक्षीय पदाधिकारी, सामाजिक संघटना तसेच परिसरातील अकरा ते बारा हजार स्थानिक ग्रामस्थ सहभागी झाले होते. बोरिवली येथे गावदेवी मंदिरात बोरिवली ग्रामस्थ व रसायनी पाताळगंगा परिसरातील अकरा ते बारा हजार स्थानिक एकत्र आले. या ठिकाणी उपस्थित होते कामगार नेते श्रुती श्याम म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली बोरिवली येथून या मोर्चाची सुरुवात करण्यात आली. कंपनीच्या विरोधात व एम I D C प्रशासनाच्या विरोधात जोरदार घोषणांनी परिसर दणाणून निघाला. यावेळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी चोख पोलीस बंदोबस्त देखील करण्यात आला होता.
शुद्ध श्वास घेण्याचा सुद्धा अधिकार नसेल तर मग आम्हाला अधिकार तरी कसला? हा या जनतेच्या मनातला प्रश्न आहे. या ठिकाणी संघर्ष समितीमधील माझे सर्वच बांधव गेल्या एक दीड महिन्यापासून एक सेकंड झोपलेले नाही. रात्रभर दिवसभर एकच चिंता, ताई यावर मार्ग कसा निघेल, मार्ग कसा निघेल. जाऊन तिथे एस एम एस कंपनीचा मालक त्याचे हात वरपर्यंत पोहोचलेले आहेत. किती वरपर्यंत. पण मी जनतेला एक विश्वास देते, आपल्याकडे एवढी भक्कम मंडळी असताना यांचे हात तोडल्याशिवाय आपण राहणार नाही.
मध्ये मला मुद्दाम सांगायचं वाटेल, इथे मनोहरराव बोलले, विषय तोच आहे, आयुध वेगळी वेगळी. आपण हातपाय तोडायच्या भाषा नका करू आता, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला आणि आम्हाला त्यांचं सगळं तोडायला एक मत दिलेलं आहे, ते वापरा, सगळं तुटलं जाईल. हातच पाय काय साथ. आणि हो, हे सांगायला अजिबात विसरणार नाही, ज्या भाषेमध्ये तुम्ही सवाल कराल त्या भाषेमध्ये व्याजासहित उत्तर देण्याची ताकद रायगडकरांच्यात आहे. आमच्या agriculture मनामध्ये हेही मला सांगावंसं वाटेल. लोक शरणारे आम्ही आहोत. कुणीतरी इथे म्हणाले लोकांनी निवडून दिलेलं सरकार कसं काय, कोणी समजावून तरी सांगा आम्हाला. अहो, ज्यांनी निवडून दिलं, जे सरकार होतं ते ईडी वेडी बिडी सगळे पाठवून खोके सरकार येऊन बसलेलं आहे, त्याला ठोके दिल्याशिवाय ते जाणार नाही. हे तुम्हाला आणि आम्हाला जाणून घेणं गरजेचं आहे.